दालमिल दुर्घटनेप्रकरणी मालक, व्यवस्थापक व कंत्राटदारावर गुन्हा, औद्योगिक क्षेत्रात खळबळ. येथील लोहारा MIDC मधील मनोरमा दालमिलमध्ये घडलेल्या भीषण अपघातानंतर अखेर पोलिसांनी दालमिलच्या मालकासह व्यवस्थापक व कंत्राटदारावर गुन्हा दाखल केला. या घटनेत तीन कामगारांचा दुर्दैवी मृत्यू झालाय, दोघे गंभीर जखमी झालेत. या घटनेनंतर औद्योगिक क्षेत्रात खळबळ उडाली. मंगळवारी 15 एप्रिल रोजी मनोरमा दालमिलमध्ये तुरडाळीच्या साठवणीसाठी वापरली जाणारी 200 क्विंटल क्षमतेची लोखंडी हौदी अचानक कोसळली. त्याखाली पॅकिंगचे काम करणारे तीन कामगार जागीच ठार झाले. मृतांमध्ये भावेश विजय कडवे वर्धा, सूरज सुंदरलाल काजले, मुकेश शंकरलाल काजले मध्य प्रदेश यांचा समावेश आहे. दिलीप रामप्रसाद मावस्कर व करण बाबूलाल धुर्वे हे कामगार गंभीर जखमी झाले. पोलिसांच्या तपासानंतर मनोरमा दालमिलच्या प्रोप्रायटर राखी सुनीलकुमार गुगलिया, राहणार वाघापूर रोड, यवतमाळ, व्यवस्थापक संजय पारसमल गुगलिया आणि कंत्राटदार मुकुंद केशरी, राहणार जबलपूर यांच्याविरुद्ध लोहारा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. पोलीस हवालदार अतुल चौहान यांनी दिलेल्या फिर्यादीवरून ही कारवाई करण्यात आली आहे. घटनेनंतर कामगार अधिकारी, औद्योगिक विभागाचे उपसंचालक व लोहारा पोलीस घटनास्थळी दाखल झाले होते. साठवण हौदी चार लोखंडी पिलरवर वेल्डिंगद्वारे जोडलेली होती. मात्र वेल्डिंग अर्धवट आणि निकृष्ट दर्जाचं असल्याचं निष्पन्न झालं. त्यामुळे हौदी कोसळली आणि भीषण दुर्घटना घडली. या घटनेचा व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल झाल्यानंतर जनमानसात हळहळ व्यक्त होते. कामगारांमध्ये संतापाचं वातावरण असून दालमिल व्यवस्थापनाच्या निष्काळजीपणामुळेच आमच्या सहकाऱ्यांचा बळी गेला असा आरोप ते करतायत. या अपघातामुळे औद्योगिक सुरक्षा यंत्रणावर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय.